शांतव गेलो होतो पांड्याला फोन करा, पण कार्ड काय फोन नाही उचलीत.
आबा तुम्ही माझा किती राग राग केला ना, मला माहित होतं तुमचा माझ्यावर लय जीव आहे.
भगवान हा, त्याला रक्ताचं पाणी करून मी एवढा शिकवला, एवढं कष्ट करून ह्या त्याला शहरात धाडला आणि तो आज माझा फोन सुद्धा उचलीना.
जसा ते तुमचा मुलगा आहे तसा मी पण तुमचा मुलगा आहे ना, मी पण तु- त्याच्या एवढा जीव लावणार आहे.
भगवान हा, तुला मी नेहमी पाण्यात पाहिला रे, पण काही खरं नाही झालं, तुझंच खरं होत.
आबा तसं काय बी काय बोलू नका, तुमचा पांड्या येणार आहे तुमच्याकडे परत.
काय बाय बोलू नका, येईन पांडा आपल्या घरी. काय एक तर फोन केलाय, काय एक रुपया तर जायचाय फोनला, येईन त्यो. अहो तो का आला पांड्या तुमचा?
त्याला काय झाली अकरा फोन नाही उचलला तो,
होय होय आलो आलो. ए बसनी येत होतो ना, त्याच्यामुळे नाही उचलला.
दमून आला असेल बस.
ए, धर तुला लुगडं आणलंय,
आला बरं लेकरा. हा काय आणलं रे बाबू?
लुगडं आणलंय तुला बघ.
कशाला र आणायचं, तो आताच कामाला लागला होता.
अरे आबाला आणि दाद्याला पण कापड घेतली होती, पण बस मध्ये कोणतरी चोरली ठेसनावरून.
मग काय? हा आले ग, चांगलं आणलं लुगडं मला.
आला का दाद्या? आला का लेका?
सरक सरक लांब, या अंगाला नको जटू. कपडे बघ माझे कपडे कालच नवे घेतले एक तर.
असं काय बोलतो दाद्याला?
तुम्ही का आबा, तुम्ही ना काय बोलू
गप्पा.
आबा.
ए, पांड्या आले माजला काय शहरात जाऊन बापा हात उचलतो काय? माजलं काय?
ए थेरड्या, तू कोण? तू काय संबंध आमच्यात बोलायचा? चल निघ.
काशीराम, तू बोलला होता मला तवा, या किती जीव जीव लावला याला, आता ह्यो कसं वागत आहे माझ्या संग बघ.
हा. अरे प्रभू तुला मी सांगितलं होतं की पोर शहरात गेल्यावर लई हुराळून जाऊ नको.
तुझंच बरोबर होता तवा, मी याला ऐकलं नाही तुझं.
हा नको नको आता हे करू तर नको लय.
काल बाबा झाला, मला माहिती जमीन द्यायची, मग आम्ही चाललोय काय.
बघ कसं बोलतोय.
ते शहरात गेलो अशीच पोरं होत्या, त्याच्यामुळे ना तुला मी आधी सांगून सावध राहा.
ना आता लय माजलाय.
अय गप, काय जमीन द्यायची तो तू बघायचं, मला जास्त ज्ञान पाजाळू नको काय, उगा हातपाय काढायचे काम नको करायला. माझ लय म्हणजे मी माझ्या हिमतीव साहेब झालोय, तुमच्या ह्याच्यावर नाही झालो काय.
प्रभू उद्या आपण चावडी घेऊ, पाटलाला बोलून घेऊ आणि त्याचा न्यायनिवाडा करून टाकू. हम्म
बरोबर आहे काशीराम, तू पहिलेच म्हणत होता, मी पहिलेच ऐकलं नाही, आंधळा विश्वास ठेवला यांच्यावर.
हा बरोबर आहे.
ती वरडायची काम करू नका, चावडी घ्या नाही तर कवडी घ्या, मला नका काय सांगू, मला माझी जमीन पाहिजे, मग आम्ही बघन काय करायचं काय.
घेऊ ना उद्याचा हे करून घेऊन.
हा उद्याच उद्या बघू आपण.
हा हा उद्या
चल
प्रभू घे पाटलाला बोलून
हा घेतो घेतो उद्या बोलून.
ए येतो उद्या मी, चल.
हा उद्या.
घे घे.
पाटील, चालू करायचं का?
हा, करा की चालू.
आज आपण जमिनीच्या वाटणीसाठी इथं जमलेलो आहोत.
प्रभू, कुठे रे तुझं पोरग?
येत आहे की पाटील.
हा पाटील, करा चालू.
प्रभू, खालची जमीन भगवानला आणि वरची जमीन पांडुरंगला.
अहो पाटील, समजा खरं झालं, पण ह्या दोघांपैकी आई बापाला कोण सांभाळायचं?
तू म्हणतोय ते बी खरंय, आपण त्यांचा बी निवाडा लावू. तुमच्या दोघात आई बापाला कोण सांभाळणार?
मी का सांभाळू आई बाप्पाला? माझा काय संबंध येतो? काय केलं त्यांनी माझ्यासाठी? हा, त्याचं ते बघून घेईन. त्याला सांभाळायचे ना, त्याला जीव लावलाय त्याचं ते बघून घेईन. मी का सांभाळायचं?
अरे काय केलं यांनी हे तुला सांगायची गरज नाही. त्यांनी जीवाचा आतड कातड एक करून तुला.
हो पाटील, याला सांगा, याचा काय संबंध मला बोलायचा? ह्यो कोण लागून गेला? सांगा समजून तुमच्या ह्याने त्याला.
ए भगवान, तू शांत बस.
आणि परत तू म्हणतो यांनी माझ्यासाठी काय केले.
तुला एकदा सांगितलेलं कळतं का?
चावडी मोडायच्या आधी आई बापाला कोण सांभाळणार ही पहिले सांगा दोघांपैकी.
हा बरोबर आहे रास्त, तू बोलतो ते बरोबर आहे.
याला आईबाप नको ना, एक काम करा, सगळी जमीन याला द्या आणि आईबाप मला द्या, मी सांभाळतो माझ्या आईबापाला.
हा जा सांभाळ, चल.
चल ए बागवाना, चल आता, तुझ्याशिवाय आधार नाही मला.
आई गेल्या ती प- पोरांची नाही भांडणं व्हावा नाही काय व्हावा. आला का महाराजा सारं लुटून?
अगं शांते, महाराजा लुटून नसतो येत, कमवून येत असतो, कमवून.
अगं आहे, मी आई बाप कमवून आलोय. त्या बारक्या लेकानी जमीन मागितली आणि मी माझे आई बाप मागितले.
होय रे लेकरा, तूच आमचा खरा लेक ठरलाय.
कर माय पित्याची सेवा, आठवू नको पुंडलिकाला. कर माय पित्याची सेवा, आठवू नको पुंडलिकाला. चुकवू नको रे कधी माणसा तुझ्या आई बापाला.